जनवाणीने काही दिवसांपूर्वी thakurli ते कल्याण शहरांना जोडणाऱ्या मात्र अर्धवट अवस्थेत पडून असलेल्या लटकत्या पुलावर एक स्टोरी केली होती. कल्याण, thakurli, डोंबिवलीकर नागरिकांनी याबाबत मोठ्या प्रमाणावर आपली मते मांडली आणि कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासन, लोकप्रतिनिधी यांच्यावर टीका केली होती. यानंतर खडबडून जागे झालेल्या प्रशासनाने संतनगर अर्थात संतवाडी मधील पात्र लाभार्थींना घरे देण्याचा कार्यक्रम केला. आधी जो सर्व्हे महापालिकेने केला होता त्यात 119 लोकांचे पुनर्वसन करायचे होते, मात्र 2023 मध्ये जे लाभार्थी यादी झाली त्यात 28 म्हसोबा नगर झोपडपट्टी धारकांना वगळण्यात आले आणि 91 जणांची लाभार्थी यादी बनवण्यात आली. त्यात 41 पात्र तर 50 अपात्र होते. आता पुन्हा पात्र संख्या बदलण्यात आली. आता 60 लाभार्थी यांना घरे देण्यात आली, मात्र यातील अनेकांनी ही घरे नाकारली आहे. संतनगर अर्थात संतवाडी पुढे चौधरी कुटुंबियांची खाजगी जमीन येते. शिवाय गेली 50 वर्षे त्यांच्या चाळी आहेत. पुलाच्या कामासाठी हा सर्व भाग पाडला जाणार आहे. महापालिकेने पुनर्वसन करताना केवळ 2-3 जागा तेही लांब दिल्याने चौधरी कुटुंब आणि चाळकरी नाराज आहेत. पालिकेच्या पुनर्वसन प्रक्रियेला त्यांचा तीव्र विरोध आहे. महापालिका आधी thakurli ते कल्याण समांतर रस्ता बनवत होती तेव्हा आमची काही जागा जात होती, मात्र त्यासाठी आम्ही तयार होतो. मात्र अचानक महापालिकेने उड्डाण पूल बनवण्याचा निर्णय घेतला आणि कोणालाही विश्वासात न घेता नवीन आराखडा बनवला, ज्यात आम्ही सर्वच आता बेघर होणार आहोत, असा आरोप चौधरी कुटुंबियांनी केला आहे. चौधरी कुटुंबियाप्रमाणेच अजून काही खाजगी मालक आहेत ज्यांच्या पुलाच्या कामासाठी जागा घेतल्या जात आहेत. शिवाय काही इमारतींनी देखील कोर्टातून स्थगिती मिळवली आहे, अशी माहिती यावेळी जनवाणीला प्राप्त झाली. महापालिका प्रसार माध्यमातून फक्त संतवाडी आणि म्हसोबा नगर बाबत बोलत आहे, जणू काही फक्त तेवढेच पुनर्वसन गरजेचे आहे असे भासवत आहे. मात्र आमच्या खाजगी जागा आणि अन्य काही चाळी धारकांना त्यांनी संतवाडीचा भाग बनवून टाकले आहे, जो अत्यंत चुकीचा आहे, असा आरोप येथील खाजगी जागा धारक करत आहे.
या सर्व प्रकाराबाबत जनवाणीने या खाजगी जागा मालकांची भेट घेतली आणि बाजू जाणून घेतली.
काही दिवसांपूर्वी आपण ठाकुर्लीचा लटकता bridge याच्यावरती एक स्टोरी बनवली होती. त्यानंतर घाईघाईने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने संतवाडीतल्या काही लोकांना घरांच्या चाव्या देण्याचा काम उरकलं होतं, परंतु आणि असं चित्र दाखवण्यात आलं की आता हा पुलाचा प्रश्न सुटलेला आहे. परंतु या डोंबिवलीचा जो bridge आहे, ठाकुर्लीचा जो bridge आहे लटकता, त्याचा प्रश्न सुटण्याचं काही नाव घेणारं नाही आहे. याचं कारण असं आहे की जे बाधित आहेत त्याच्यामध्ये जे चौधरी कुटुंब आज आपल्यासोबत आहे त्यांच्या चाळी आणि त्यांच्या वडिलोपार्जित येणाऱ्या जमिनीचा प्रश्न कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने अजून मार्गी केलेला नाही आहे. त्याबद्दल ते आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने त्यांच्या जागेतनं हा सगळा bridge आणलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ते त्यांची काही जागा द्यायला तयार आहेत, तर नेमकी त्यांची काय भूमिका आहे चौधरी कुटुंबाची, त्याच्यासाठी म्हणून आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर सर, मला तुमचं आधी नाव सांगा.
माझं नाव राजेश विठ्ठल चौधरी.
आणि तुम्ही?
सागर रामचंद्र चौधरी.
अच्छा, तर नेमकं काय इश्यू आहे आणि तुमचं काय म्हणणं आहे?
नेमकं काय साहेब इश्यू आहे का, पहिला म्हणजे 10, 12, 15 वर्ष पहिलीची गोष्ट आहे. तर हा DP प्लॅनमध्ये आहे का नाही आहे ते आम्हाला माहीत नाही आहे. दुसरं म्हणजे हे लोकांनी जेव्हा आमचा सरळ रस्ता आहे हा साहेब, जेव्हा हा त्या लोकांनी सरळ रस्ता स्ट्रेट रस्ता सांगितलं होतं तेव्हा मग आम्ही त्यांना बोलवतो चालेल, आम्हाला काही हरकत नाही, तर आम्हाला TR भेटलं तरी चालेल. नंतर आम्हाला न सांगता न कळवता महानगरपालिका असो या आमदार असो खासदार असो या काही कोणी असो, हे लोकांनी काही न सांगता आम्हाला अंधारात ठेवून आहे ना डायरेक्ट आमची अर्धी चाल घेत आहेत आणि पूर्णच्या पूर्ण जागा घेत आहेत. तर मग आम्ही पुढे राहायचं कुठे? कारण आम्हाला हीच पर्याय जागा आहे का त्याच्यानंतर आम्हाला पुढे दुसरी जागाच नाही. तर आम्ही आणि आम्हाला यांनी पण काय केलं, या साईडला झोपडपट्टी आहे, मागच्या साईडला झोपडपट्टी आहे, इकडे म्हसोबानगर आहे, तिकडे संतवाडी आहे. ही जागा ही आमची सातबाराची जागा आहे. तर सातबाराच्या जागाला असताना ते लोकांनी जे झोपडपट्टीच्या ह्याच्यामध्ये कन्वर्ट केले, आमची सातबारा जागा ती दाखवतच नाही आहेत.
अच्छा,
तर आमचं म्हणणं आहे का ही सातबाराची जागा आहे, तर सातबाराच्या जागेसाठी आम्हाला व्यवस्थित आमची भरपाई, नाहीतर आम्हाला जास्तीत जास्त न कमी तुटता रस्ता न कमी तुटता आम्हाला जर व्यवस्थित रस्ता जर या साईडने जर सरळ सरळ आम्ही रस्ता द्यायला तयार आहे आणि जर रस्त्यात घेतला आणि जर रस्ता जायला तुम्ही बघू शकता, ते तुमच्या ह्याच्यामध्ये दिसणारच आहे का रस्ता जायला रस्ता जाणार आहे, पण तरी पण तुम्ही आमच्या अर्धी पूर्ण चाल का मधोमध घेत आहेत? तर मग मी पुढे माझी जागा बांधणं, मला डेव्हलपला जागाच नाही, हीच एवढीच जागा आहे. माझं म्हणणं एवढंच आहे का कृपा करून मला ती माझा व्यवस्थित माझं पुनर्वसन करावं या मला व्यवस्थित भरपाई द्यावी.
पण तुमचं जे म्हणणं आहे ते तुम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत मांडलं का?
हा, मांडलेला आहे आम्ही. आम्ही भरपूर वेळा म्हणजे त्यांना फायली पण सबमिट केलेल्या आहेत. सर्व आमचं सातबाऱ्यापासून आमचे जे आहेत पेपर आहेत सर्व, ते वडिलापंजोपासून आमचे सर्व आहे, आमचं प्रॉपर्टी कार्ड आहेत, सर्व काय गोष्टी आहेत ते आम्ही सर्व सबमिट केलेलं. पण त्यांचं काय आहे, ते फायली जमा करून घेतात, पण पुढे कसं ते लोक आम्हाला उत्तर देत नाही. त्याचं काय तुमचं म्हणजे काय करायचं म्हणजे कसं ते काय सांगत नाही आहे.
दर 5-5 वर्षांनी ते फक्त फायली घेत आहेत आणि ठेवत आहेत.
पण ॲक्च्युली
5-5 वर्षांनी आयुक्त बदली होत आहेत, आयुक्त बदली होत आहेत, असं 15-20 वर्षापासून हेच चालू आहे.
आणि माझं म्हणणं काय आहे, हा जो रस्ता आहे ह्याच्यात जे आम्ही राहणारे जे आम्ही आहेत म्हणजे खाजगी जमीनवाले, आमचं म्हणजे तुम्ही काय तुम्ही आमच्याकडनं म्हणजे तुम्ही घेतलं का, आम्हाला याच्यात तुम्ही परवानगी काय घेतली आमच्याकडनं, तुम्ही का हा रस्ता इथून आम्ही काढतायत, तुम्ही तुमच्या हिशोबाने म्हणजे कसं तुम्ही तुमचं प्लॅन करतायत, म्हणजे इथल्या खाजगी जमिनींना विचारायला येत नाही, म्हणजे इथून रस्ता काढतायत, तुमचं काय म्हणजे तुम्हाला काय कोणत्या गोष्टीला प्रॉब्लेम आहे का, इकडनं रस्ता काढतोय तर आम्ही कशा कुठल्या ह्याच्याने ॲडजस्टमेंट करूया, म्हणजे असं त्याच्यासाठी पण ते लोक येत नाही, चर्चा करत नाही.
म्हणजे तुमच्याशी चर्चा करत नाहीत,
म्हणजे कसं तुमचं तुम्ही प्लॅनचे जे आहे तुम्ही आता याच्यामध्ये त्यांनी 3 वेळा प्लॅन चेंज केलेला आहे. हा पहिला प्लॅन आहे तो तुम्हाला सांगतो, तो हा समांतर रस्ता आहे इकडनं दाखवलेला. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा काय केला, या चालीच्या इकडनं ही सोडून मधली जागेमध्ये त्यांनी सोडून इकडे घेतलेला. तिसरा प्लॅन त्यांनी काय केला, चेंज करून हा चाळी पूर्ण घेतल्या आणि याच्यामध्ये आमची 12-13 गुंठे जागा जाते खाजगी जमीन याच्यामध्ये. तर माझं म्हणणं काय आहे, तुम्ही याच्यामध्ये रस्त्यामध्ये काय ॲडजस्टमेंट म्हणजे जो पहिलेचा प्लॅन आहे तो तुम्ही घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये काय आम्हाला बाजूची जागेमध्ये आम्हाला पूर्ण म्हणजे काय आम्हाला राहायसाठी जागा राहिली
आम्हाला जी राहिली ते राहील तेवढी आम्ही डेव्हलप करतील,
म्हणजे तुम्ही तडजोड करायला तयार आहे.
तडजोड करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये कसं आहे आम्हाला म्हणजे आता हे सर्व गेल्यानंतर आम्हाला राहायला जागा राहत नाही आणि आमच्याकडे दुसऱ्याकडे जागा नाही आहे या गोष्टी, म्हणजे ह्या जागा पूर्ण गेल्यानंतर ज्या खाजगी आम्ही ज्या राहतो त्या जमीन गेल्या तर आमच्याकडे जमीन राहत नाही. म्हणून माझं म्हणणं असं आहे का त्यांनी तो रस्ता त्यांच्या ॲडजस्टमेंट करून आम्ही जो सांगतोय तसा प्लॅननी घेतलं तर आमच्या बाजूबाजूच्या जमिनीमध्ये आम्हाला जी जागा राहील तिथे आम्हाला घर बांधायला आणि आम्हाला राहायला जागा भेटेल, असं माझं म्हणणं आहे.
पण जे आता 119 लोकांना त्यांनी एक यादी दाखवत आहेत, आम्ही पण त्यांच्याशी बोललो तेव्हा त्यांनी 119 लोक बाधित असं दाखवलंय आणि त्याच्यातल्या 60 लोकांना घरं त्यांनी वितरित केली आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांनी केलेलं आहे का?
पण आम्ही गेलो नाही.
नोटीसी पाठवल्या होत्या, पण त्यांनी काय केलं ते 7/12च्या नोटीसी पाठवल्यात आहेत ना, तर ते फक्त झोपडपट्टी, एक सेकंड, फक्त त्यांनी झोपडपट्टी संतवाडी आणि म्हसोबानगरच्या हिशोबाने पाठवले आहेत.
संतवाडीच्या झोपडपट्टीच्या हिसाबाच्या नोटीस आहेत त्या.
ही 7/12ची वाल्यांना पण त्यांनी झोपडपट्टीमध्ये गिनती केली आहे आणि डायरेक्ट आम्हाला नोटीस आम्हाला पूर्ण कल्पना देता डायरेक्ट नोटीस दिल्या होत्या. पण मी होतो समोर, घरासमोर होतो, तर मी त्यांच्या नोटीस घेतल्या नाही आहेत.
अच्छा, कसली काय म्हणून नोटीस दिली
नोटीस होती का तुमचा लकी एक मिनिट, तुमचा लकी ड्रॉ 60 रूम आल्यात आणि तुम्हाला रूम भेटणार आहे.
म्हणजे घर तुम्हाला तिकडे या.
तर मी गेलो नाही. त्याच्यानंतर मला जे आमचे इथे 2-3 जण गेले होते ओळखीचे, ते काय म्हणाले, तिथे रवींद्र चव्हाण साहेब होते, अजून मीडिया होते, त्यांनी काय केलं आमची नावं पुकारली, पण आम्ही तिथे नव्हतो. पण त्यांनी परस्परच सगळं करून स्वतःहून चिठ्ठ्या उडून रूम लगेच घोषित केला. 4 नंबर आणि 9 नंबरमध्ये आमच्या रूम घोषित केला. जर आम्ही तिथे नसताना आमच्या रूम तुम्ही घोषित कशाला करताय? आम्ही जर हजर नाही आहेत तर आमच्या नावाने तुम्ही लगेच अलाव का करतायत? आम्ही तिथे होतो का? आम्ही तिथे सिग्नेचर करायला होतो का? नव्हतो ना. तुम्ही परस्पर आम्ही नाही म्हणून तुम्ही डायरेक्ट आम्ही नाही याचा अर्थ तुम्ही वापस आम्हाला बोलवायला पाहिजे ना. तुम्ही परस्पर आम्हाला रूम कोशिश केल्या, 4 नंबरमध्ये 2 रूम तुमच्या, 9 नंबरमध्ये 2 रूम राजेश चौधरी तुमच्या, हे कसं शक्य आहे?
आणि ते तुम्हाला तिकडे पाठवणार?
हां, आणि मला त्यासाठी मी तिकडे माझे एकही कागदपत्र केलं नाही. आणि एक दोन जण माझ्याकडे, एक माझा मित्र आहे दीपक कुरपाने म्हणून, त्यांनी तिथे दिल्यानंतर सगळं कागदपत्र हे केल्यानंतर त्याला वापस वाटतं मला असं समजलं आहे, नक्की नाही 100% का त्याला नोटीस देतं का 2 महिन्यात तुला रूम खाली करायचे.
आता तिथे रूम तयारच झाल्या नाही आहेत, तर तुम्ही 2 महिन्यात रूम खाली करायला कुठल्या संबंधाला सांगतायत, हे पण माझं म्हणणं आहे. तुम्ही म्हणजे बरोबर फक्त धुलफेक करतायत, दुसरं काहीच करत नाही. म्हणजे बोलतायत ना ते डॉक्टरांच्या भाषेत गाजर दाखवायचे कामं करतायत ते लोक.
आता तुमचं नेमकी मागणी काय आहे कॉर्पोरेशनकडे?
आमचं म्हणणं तेच आहे का व्यवस्थित सरळ जसा पहिला रस्ता होता पहिला आलं तर आम्हाला आम्ही कॉपरेट करायला तयार आहे, नाही तर आम्ही आंदोलन करणार, आत्मदमन करायला पण आम्ही पुढे मागे बघणार नाही.
व्यवस्थित हे करा आणि आम्हाला व्यवस्थित सगळा भेटला पाहिजे आमचं.
पण आमच्याला जर आम्हाला व्यवस्थित भेटलं तर आम्ही तुम्हाला कॉपरेट करून आणि आम्हाला व्यवस्थित आम्हाला काय केलं तर आम्हाला काही हरकत नाही.
पण तुम्ही न्यायालयात वगैरे गेलायत का?
न्यायालयात आम्ही आता कोर्टामध्ये आम्ही हे काढलं टाकणार आहे, कारण आम्हाला कसं माझ्या आता भाऊ माझ्या दीपेश म्हात्रेकडे गेलं होतं, तर ते बोलले की आयुक्त आता 4 दिवस तरी ते बोललेत का भेटणार नाहीत, तर मंगळवार बुधवार या शनिवार या बुधवार या गुरुवारच्या मध्ये ते त्यांना भेट घालून देणार आहेत. मग तेव्हाच आम्हाला समजेल का ते आम्हाला काय बोलणार आहे आणि काय नाही बोलणार आहेत ते.
आपल्यासोबत आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सचिन जोशी आहेत. हे अनेक वर्ष इथे शिवसेनेचं काम करत आहेत आणि आता हा जो भाग त्यांनी नाव, सर या भागाचं नाव काय आहे?
मीरानगर संतवाडी.
सत्यवाडी मीरानगर
संतवाडी.
हां, तर आता हा या लोकांचा जो प्रश्न खाजगीचा, आता अनेक पेपरमध्ये या bridge च्या संदर्भामध्ये जो लटकता bridge आहे त्या संदर्भामध्ये फक्त संतवाडी आणि म्हसोबानगर एवढाच भाग सतत वृत्तपत्रातनं किंवा प्रसार माध्यमातून येतो.
हां, म्हसोबानगर. हां
परंतु आज आपल्याला कळलंय की इथे मोठ्या प्रमाणावर खाजगी जागा जी आहे, जी चौधरी कुटुंबाची आम्ही मगाशीच बोललो, तर ती पण येते.
हां.
आणि आम्ही आता जर बघतोय तर इथे 60 लोक पण दिसत नाही आहेत संतवाडीमध्ये, जे त्यांनी अलॉट केलेले आहेत, आता चाव्या दिल्या आहेत त्या लोकांना. तर याबाबत जरा नेमकी माहिती तुम्हाला जी असेल ती जरा सांगा.
आता 60 लोकांचं तुम्ही सांगताय, तर यांना त्यांनी पत्र दिलेलं आहे. आता मध्ये मागच्या महिन्यात त्यांनी तिकडे कल्याणला बोलून त्यांना हे पत्र वाटप केलेले आहे. त्याच्यामध्ये 60 लोकांचं पावत्या मी पाहिलेल्या आहेत, त्या 60 लोकांना दिलं आहे. आता माझं म्हणणं काय आहे, फक्त 60 लोकांना देऊन हे जे bridge तिथे लटकलेलं आहे ते पूर्ण होणार नाही आहे. आता इथले स्थानिक गाववाले ते यांचे सातबारावाल्या जमिनी आहेत, जर ह्यांचंच पुनर्वसन झालं नाही तर ते 60 लोकांचं पुनर्वसन झालं, पण bridge तर पुढे झालं पाहिजे. जर ह्यांना जर पुनर्वसन केलं नाही योग्य पद्धतीने तर हा bridge पुढे जाणार नाही. तर आमची शासनाला रिक्वेस्ट आहे की जसे त्यांना तुम्ही मोबदला दिला आहे, ह्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन आयुक्तांनी तिकडे बोलवावं आणि सर्व जे आहेत आमचे 5-6 गाववाले त्यांचे सातबारावाली जमीन आहेत, सर्वांना तिथे आयुक्तांनी मिटिंग्स बोलवायला पाहिजे तिकडे सर्वांना घेऊन तिकडे, तर व्यवस्थित काय मार्ग निघेल का?
जसं झोपडपट्टीवाल्याला मोबाईल दिला तसं आम्हाला सातबारावाल्यांना पण आम्हाला व्यवस्थित हे द्यावं, इथले इथे मोबदला द्या आम्हाला.
जसं काय bridge थोडा आपण bridge ड्रॉइंग केलेली आहे ती हलवून कमीत कमी नुकसान होईल असं आपण ती ड्रॉइंग चेंज करू शकतो असं मला तर वाटतं. आणि यांचं बाकी कोणालाच काय ऑब्जेक्शन नाही आहे, जे पण होतं चांगल्यासाठीच होतं आहे. पण आमचं म्हणणं ते आहे की तुम्ही सर्वांना चांगलं मोबदल्यात द्या, जेणेकरून गाववाले पण खुश होतील हे सातबारावाले, आणि आपलं चांगलं bridge पण पुढे 90 फीटला उचलेल, अशी आमची भूमिका आहे.
माझं नाव जयेश अरुण जोशी.
हां, नेमकं काय तुमचा काय सर?
आमची चाल जाते तिकडे, आमची म्हणजे 6 रूम आमच्या जात आहेत, पण तिकडे काय
हां. अच्छा.
तिकडेच आहे.
त्याच्यामध्ये ते आम्हाला जे आहे ते जे झोपडपट्टीवाल्यांना दिले त्याच ह्याच्यामध्ये आम्हाला पण अलॉट करतायत.
अच्छा.
मग तिकडे स्टेशनच्या बाजूला जो गुंठ्याचा हिशोब आहे तो 30 लाख 40 लाख रुपये गुंठा आहे.
हां.
आम्ही आमची जागा सोडून त्या झोपडपट्टीवाल्यांबरोबर कसं जाणार राहायला?
अच्छा, ओके. मग तुम्हाला अलॉट दिलेले आहेत का घरं?
विषय तो आहे. अलॉटमेंट जबरदस्तीमध्ये दिली. आम्ही काय तिकडे जाऊन लॉटरी जेव्हा त्यांनी हे केलं तेव्हा आम्ही काढली नाही, त्यांनी स्वतःने त्यांच्या हाताने काढून त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे.
हां. अच्छा, ओके. मग तुम्ही जायला तयार नाही आहात?
नाही नाही नाही,
मग तुमची काय नेमकी मागणी आहे?
आम्हाला त्यांनी काहीतरी एक पॅकेज करून द्यावं, कारण की FSI घेतला तरी FSI आता कुठलाही FSI कुठेही वापरता येतो, त्यामुळे FSIला काय व्हॅल्यू राहिलेली नाही आहे.
हां. हं, हं.
500-600 रुपयाच्या हिशोबाने FSI मिळतोय.
हां.
समजा आमची 80-90 लाख करोडाची जागा आहे, ती समजा FSI जायचा झाला तर ती 30 लाख 20 लाखामध्ये तो FSI जाईल. मग ती करोडाची जागा 20 लाखामध्ये देऊन आमचा काय उपयोग आहे त्याच्यामध्ये?
ही तुमची खाजगी जमीन आहे का?
खाजगी जमीन आहे,
किती आहे त्याच्यामध्ये जागा, घर किती आहे?
त्याच्यामध्ये 6 घर आहेत.
ओके. तुम्ही स्वतः राहता का तिथे त्या ह्याच्यामध्ये?
नाही, राहत नाही आम्ही, आमचे टेनंट राहत आहेत तिकडे.
हां. भाडे करू राहताय.
हो हो हो
ओके. किती वर्ष झाले आहे का सातबारा वगैरे आहे?
हो, 50-60 वर्ष झाली.
अच्छा, ओके.
ॲड्रेस कशी होणार सांगा मला इथे? तू झोपडपट्टी जात आणि एवढी
ते तिथे दिसतं ना.
नाही, आता त्याच्यात त्यांनी काय केलं, संतवाडीतले आणि हे असे
जागा शिल्लक राहते, एवढ्या जागेत आम्ही काय करणार?
हो, इकडे आहे.
91 दाखवले आणि यांना 28 लोकांना वगळले.
इथे होती ना.
नाही का इथं
आहे बघा साहेब, इकडे मार्किंग मारलेली आहे,
नाही दाखवतेच ना ते, ते दाखवते ना सगळं.
एरियात मारलेली त्यांनी.
अंधारात येत आहे का?
हा, इथे मारलेली त्यांनी, इथून असं क्रॉस करून त्यांनी तिकडे घेतलंय.
आता क्रॉस मारून टाकले. अंधारात येते का रे?
हा, इथे ते असं
हा, आलं आलं.
पाठ सागर
करून त्यांनी पूर्ण येस.
ते मागे पण दाखव,
मला मोबाईल दे सागर.
हा, मागे
मागे पण आहे, मागे एक वाटतं.
म्हणजे
नाही नाही, तीच आहे, तीच आहे,
इथं तिकडं एक वाटतं.
ही बिल्डिंग म्हणजे जिमची आहे का? जिम दिसतं ते?
हीच आहे ना ती?
नाही ना, तिकडनं जिम दिसते ती नाही का?
हीच आहे, हीच आहे. ही मारल्यानंतर
नाही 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 नाही, ही आमच्या आत्याची आहे, आते भाऊ.
हा, तुम्ही सांगा सविस्तर.
वरती टेरेस आहे. अच्छा, तुमची
हा,
हा, ही त्यांनी मारलेली मार्किंग आहे आणि असं करून त्यांनी क्रॉस केलाय पूर्ण आणि पुढे जाऊन त्यांनी एस बनवलाय, एस सारखा त्यांनी बनवलाय.
हां. अच्छा, ओके.
इथून गेल्यानंतर आता ही माझी बिल्डिंग आहे, पण इथून असं क्रॉस करून त्यांनी चालीकडे टर्न मारलाय.
आता सांगा हे असं काय बरं? आणि आम्ही सगळे हे आतेचे स्वतः आम्ही इकडे काय सरळ हे काकाच्या मुलाची आहे.
म्हणजे
येत आहेत का? आले ते? नाही झालं कॉन्टॅक्ट?
711 झालं.
चला
711.
इकडनं आल्यानंतर मग ही अशी तिकडे मार्किंग केली आहे त्यांनी.
तू दाखवू शकतो यांचा नंबर घेतो.
हे बघा, इथे लिहिलंय ना, इथे लाल रेड दिसत नाही, इथे
ते नाही.
हां.
इथे मारून त्यांनी म्हणजे तिकडनं असं घेऊन हा घेतलाय, हा पट्टा घेतल्यानंतर इकडे डायरेक्ट इकडे आले.
तिकडे आतमध्ये टाकलाय.
हे बघा,
हे पण घर आहे का?
हा इथून असं साहेब इकडनं टर्न मारून हे दोन्ही घर तो असं
हां.
हे असा येतो,
घेतल्यानंतर असं आहे.
अच्छा, पण हे
आज
असा मारून असा.
त्यांनी फिरवलं ते हाय टेन्शन साठी फिरवलं का?
नाही नाही नाही, हाय टेन्शन साठी नाही. हाय टेन्शन तर पुढे राहिलं,
हायटेन्शनचं नाही, पण त्यांनी हायटेन्शनच्या पहिले उतरणार आहे ते असे बोलले मला.
उतरणार आहे.
अच्छा.
आम्ही काय हायटेन्शनच्या पहिले रस्ता bridge उतरू आणि तिथनं रस्ता काढूया असे बोललेले.
हां,
हां, आता इथून टर्न मारल्यानंतर डायरेक्ट त्या घराजवळ गेले, जे माझे काकाचे मुलगे आहेत राजेश चौधरी, ते दोन्ही घरं त्याचे तिथून मारल्यानंतर, तिथून टर्न मारल्यानंतर डायरेक्ट चाळीमध्ये गेले ते लोक.
जे तुमचं, हां हां.
चौधरी चाळीचा भाग संपल्यावर जो मोकळा भूखंड आपल्याला दिसतो आहे ती जागा महापालिकेची आरक्षण जागा आहे. या जागेवर महापालिकेचे प्राथमिक शाळेचे आरक्षण असल्याची माहिती मिळत आहे. अद्यापही नकाशावर हे आरक्षण दिसत असून या आरक्षित जागेवर छोटी शाळा देखील आहे. वादग्रस्त पूल या जागेतूनही पुढे म्हसोबा झोपडपट्टीच्या भागातून उतरतो. म्हसोबा नगरच्या आधीच रस्त्यालगत ही बालवाडी पाहायला मिळते. त्या शाळेचे आणि म्हसोबा नगर झोपडपट्टीचे पुनर्वसन बिल्डरने करून द्यायचे आहे अशी माहिती म्हसोबा नगरचे शरद निकम यांनी जनवाणीशी बोलताना दिली. या संपूर्ण प्रकाराबाबत जनवाणीने शरद निकम आणि म्हसोबा नगरच्या रहिवाशांशी बातचीत केली.
डोंबिवलीचा जो डोंबिवली thakurli कल्याण या शहरांना जोडणारा जो लटकता पूल bridge अर्धवट अवस्थेत पडून आहे त्याच्याबद्दल आपण मागच्या वेळेलाच एक सविस्तर स्टोरी केली होती. म्हसोबा नगरचा जो विषय आहे त्यावेळेला मांडला होता, निकम यांच्याशी आपण तेव्हा बातचीत केली होती. त्यानंतर घाईघाईने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने संतवाडीतल्या 60 लोकांना घरं देण्याचा एक कार्यक्रम उरकला, परंतु ते करून जे महापालिकेला दाखवायचं आहे की लटकता पूल आता bridge चा प्रश्न निकाली लागला आहे, तर तसं नाही आहे. आता आपण बघितलं एका खाजगी जागेतनं जो हा bridge जातोय ती लोकंसुद्धा या bridge च्या विरोधात आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधात ते आवाज उठवत आहेत. आत्ता जी एकूण 91 लोकांना नावं काढलेली आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने, त्याच्यामधल्या 60 लोकांना जे त्यांनी चाव्या दिल्या आहेत त्याच्यामध्ये म्हसोबा नगरच्या 28 लोकांना त्यांनी वगळलेलं आहे. एकूण 119 लोकं होती, त्याच्यातनं यांना 28 लोकांना ऑलरेडी त्यांनी वगळलं आहे. कल्याण महानगरपालिकेचं म्हणणं आहे की ते काम बिल्डरचं आहे. तर आता आपण नेमकं जाणून घेऊया, निकम आपल्यासोबत आहेत. तर सर, आपण मागच्याला भेटलो होतो, आता परत आपण भेटतोय, तर आता काय नेमकी डेव्हलपमेंट पुढे झाली आहे?
नाही, आता आम्ही त्यानंतर आम्ही उपायुक्त परिमंडल 2च्या उपायुक्तांना भेटलो. ते बोलले आमचे प्रयत्न चाललेत, आम्ही विकासकाशी बोलतोय आणि विकासक बोलतो की माझं काम नाही आहे आणि नगरपालिका बोलते विकासक करेल. या दोघांच्या वादामुळे आमच्यावरती टांगती तलवार आहे. आमच्या म्हसोबाच्या रहिवाशांचं, 28 रहिवाशांचं असं म्हणणं आहे की आम्ही जर नगरपालिकेने एक महिन्यामध्ये, आता एक महिना होईलच, 20 दिवस झाले, तर एक महिना 20 दिवसानंतर 10 दिवसानंतर आम्ही एक मार्चच्या 10 ते 15 तारखेच्या दरम्यान आम्ही नगरपालिकेसमोर आमचं एक ठिय्या आंदोलन करणार आहे की आमच्या मागण्या मान्य नाही होत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या देणार आहे, असं आमच्या म्हसोबाच्या सर्व रहिवाशांचं म्हणणं आहे. आमचे सहकारी आहेत.
कारण असं आहे, कारण ह्या कारणासाठी आहे की नगरपालिका लोकांची दिशाभूल करते किंवा पब्लिकची दिशाभूल करते. कारण काय सांगितलं की म्हसोबानगर चौकापर्यंत पुनर्वसनाच्या बायांना त्यांना लेटर दिलेलं आहे, मार्गी लागला म्हणून रस्त्याचा मार्ग, रस्ता म्हणजे पूर्ण मार्ग लागलेला आहे असं नगरपालिका बोलते, पण मार्गी कुठून लावला आहे त्यांनी ह्याचा तर खुलासा करावा नगरपालिकेने.
मार्गी लागलं, मार्गी लागलं.
कारण 28 झोपडपट्टी तसेच पडलेले आहेत,
28 कुटुंब.
28 कुटुंब अशीच आहेत, तिथे पाणी त्याच्यामध्ये राहतात ते त्यांचा कोण वालीच नाही आहे. जो बिल्डर बोलतो की नगरपालिका करणार, नगरपालिका बोलते बिल्डर करणार, आणि नगरपालिका पेपरमध्ये डिक्लेअर करते, काही प्रतिनिधी पण करतायत की आम्ही पुनर्वसन केलं आहे, 60 जणांना आम्ही अलॉटमेंट लेटर दिलेलं आहे. कोणाला दिलं आहे तुम्ही लेटर? दिले असेल तर ठीक आहे, पण म्हसोबानगरचं काय आहे? म्हसोबानगरचा उल्लेख का करता तुम्ही? म्हसोबाच्या लोकांना तुम्ही दिलेच का? तुम्ही नाही दिलं आहे ना, मग त्यांचा उल्लेख का करता तुम्ही? प्रत्येक टायमाला म्हसोबानगर चौकापर्यंत, म्हसोबानगर चौकापर्यंत, म्हसोबानगर चौकापर्यंत हे काय चाललं आहे तुमचं? हे लोकांची दिशाभूल करताय, प्रतिनिधी पण करते, नगरपालिकाही करते. नगरपालिका डबल गेम खेळते आमच्याकडं. मागे पण मी हे शब्द बोललो होतो की नगरपालिका आमच्या डबल गेम खेळते. हे असं करू नये. जे आहे ते सविस्तर माहिती लोकांना पुरवा आणि लोकांना माहिती करू दे, आणि आमच्या लोकांना पण संभ्रमात ठेवू नका. कारण आम्ही कन्फ्यूज झाले की म्हसोबानगरच्या लोकांना तुम्ही दिलं आहेत. आता मला काही जण येऊन दुकानावरती विचारतात, अरे जळगावकर साहेब तुम्हाला लेटर दिलं आहे ना, अलॉटमेंट लेटर? बोला मला तर काय माहिती नाही, कारण मी म्हसोबानगरमध्ये राहतो, आता कमीत कमी 45 वर्ष आले बोललो मला त्या ठिकाणी राहून. ते त्याचा त्या बिल्डरने FSI घेऊन तिथं त्याने NOC पण नगरपालिकेने दिली आहे, सगळ्या गोष्टीला नगरपालिका परवानगी दिलेली आहे. आमचा काय रोडमध्ये बारीक होतं, आमचा काय मग? आमचा प्रश्न उपस्थितच आहे ना, तसा
म्हणजे तुमचा प्रश्न सुटल्याशिवाय काही पूल bridge होणार नाही.
bridge होणार नाही.
नाही, ब्रिजचं काम पूर्णच होऊ शकत नाही, कारण तर आम्ही या बाजूचा जो आपला 90 फीट रोडला येतो त्या ठिकाणी आमच्या इथल्याच्यावर bridge होऊ शकत नाही, परंतु आमचं पुनर्वसन बिल्डरनीच केलं पाहिजे या विषयावरती आम्ही ठाम आहोत.
मग तुम्ही आता
कारण नगरपालिका मला काही अधिकारी बोलतात गेलो की त्या तुमचं पुनर्वसन बिल्डरने नाही केलं तर आम्ही करू. अरे का सर्वसामान्यांचा कराचा पैशाचा खर्च असा का करताय? त्यासाठी आम्हाला बिल्डरनीच आमचं पुनर्वसन केलं पाहिजे या मागणीवरती आम्ही ठाम आहोत.
महापालिकेने 60 पात्र झोपडपट्टी धारकांना जागा वाटपाचा कार्यक्रम पार पाडून आता पुलाचे काम लवकरच सुरू होईल असे भासवले असले तरी प्रत्यक्षात पुनर्वसनाचा प्रश्न सुटला नसून बाधितांना विश्वासात न घेण्याच्या पालिका अधिकाऱ्यांच्या भूमिकेमुळे तो अधिक जटिल बनण्याची चिन्हे आहेत. खाजगी चाळी मालक, शाळेचे आरक्षण आणि म्हसोबा नगरच्या 28 लोकांचे आरक्षण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत लटकत्या पुलाचा मार्ग खडतर राहणार हे यातून स्पष्ट होत आहे.